खीर कशी असावी तर बघा अशी एकदम मलाईदार आणि दाटसर. इथे मी तांदळाची खीर बनवलेली आहे, अगदी मलाईदार झालेली आहे. बघूनच तुम्हाला कळालं असेल की अगदी मलाईदार खीर तयार झालेली आहे. मलाईदार तांदळाची खीर होण्यासाठी इथे मी भरपूर टिप्सही दिलेले आहेत आणि एक साहित्य घातलेलं आहे. तुम्हाला रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तांदळाची खीर बनवण्यासाठी इथे मी 3 चमचे तांदूळ घेतलेले आहेत. खीर बनवण्यासाठी आपण कोणतेही तांदूळ घेऊ शकतो. त्यानंतर आपल्याला हे तांदूळ भिजायला ठेवायचे आहेत. इथे मी हे तांदूळ एका वाटीमध्ये ओतलेले आहेत आणि आपल्याला सुरुवातीला हे तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने हे तांदूळ धुवून घ्यायचे. बघू शकता या पाणीमध्ये किती धूळ निघालेली आहे. तर 3 वेळा मी हे तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता हे तांदूळ भिजायला ठेवायचे आहेत, त्यासाठी भरपूर पाणी ओतलेलं आहे आणि अर्धा तास हे तांदूळ भिजण्यासाठी ठेवलेलं आहे. अर्ध्या तासानंतर बघू शकता तांदूळ पहिल्यापेक्षा जास्त असे फुललेले आहेत आणि मस्त असे आपले हे तांदूळ भिजलेले आहेत. तुम्हाला जर जास्त वेळ भिजवायचे नसतील तर 15 मिनिट तरी नक्की हे तांदूळ भिजवून घ्या. आता याच्यातलं पाणी काढून आपल्याला हे तांदूळ बारीक करून घ्यायचे आहेत. बारीक करताना बघू शकता अशा पद्धतीने बारीक करायचे. एकदम बारीक पावडर न बनवता थोडेसे असे जाडसर ठेवायचे आहेत. खीर बनवताना अशाच पद्धतीने आपल्याला जाडसर तांदूळ ठेवायचे आहेत. आता पटकन आपण तांदळाची खीर बनवायला घेऊया. इकडे मी कढईमध्ये 2 चमचे तूप ओतलेलं आहे आणि तुपामध्ये सुरुवातीला आपल्याला ड्रायफ्रूट्स किंवा सुकामेवा परतून घ्यायचा आहे. तुम्हाला जर खिरीमध्ये सुकामेवा टाकायचा नसेल तरी नाही टाकलं तरी चालेल. अशी ही सुकामेवा न टाकता आपण जरी खीर ही बनवली ना तरी अगदी स्वादिष्ट लागते. इथे मी 5-6 बदाम, 5-6 काजू आणि थोडेसे चारोळ्या टाकलेले आहेत. त्या कमी गॅसवरती आपल्याला चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. असं परतून घेतलं म्हणजे याच्यातला जो उग्र वास असतो तोही जातो आणि छान असे कुरकुरीत हा सुकामेवा तयार होतो. तर बघू शकता कमी गॅसवरती मी हा सुकामेवा आहे तो परतून घेत आहे. थोडासा असा कुरकुरीत झाला ना, काय करायचं आहे, एका प्लेटमध्ये हे सगळे ड्रायफ्रूट्स काढून घ्यायचे आहेत. इथे मी हलकेसे कुरकुरीत झाल्यानंतर एका प्लेटमध्ये हा सुकामेवा काढून घेत आहे आणि परत आपल्याला याच कढईमध्ये ही खीर बनवून घ्यायची आहे. तर याच्यामध्येच मी इथे अर्धा लिटर दूध ओतून घेतलेलं आहे. तुम्ही कोणतेही दूध वापरू शकता, पण जर अशा पद्धतीने मलाईदार खीर बनवायची असेल ना तर शक्यतो म्हशीचे किंवा क्रीम दूध वापरायचे आहे.
तर काही जण म्हणू शकतात की तूप आहे आणि त्याच्यावरून दूध ओतलेलं आहे त्यामुळे हे दूध फाटू शकतं, पण असं काही होत नाही. अगदी व्यवस्थित आपली खीर तयार होणार आहे. अर्धा लिटर दूध ओतल्यानंतर इथे मी गॅसची फ्लेम फुल केलेली आहे आणि याला आपल्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. तर बघू शकता लगेच छान अशी उकळीही आलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, जे आपण बारीक करून घेतलेले तांदूळ आहेत ना ते याच्यामध्ये टाकायचे आहेत. सर्वच तांदूळ मी याच्यामध्ये टाकून घेतलेले आहेत आणि आपल्याला मध्यम गॅसवरती ही छान अशी उकळवून घ्यायची आहे आणि हे जे तांदूळ टाकलेले आहेत ते छान असे शिजवून घ्यायचे आहेत. तांदूळ जर खिरीमध्ये कच्चे राहिले ना तर खाताना व्यवस्थित लागत नाहीत, म्हणून आता मी काय केलेलं आहे, गॅसची फ्लेम अगदी कमी केलेली आहे आणि कमी गॅसवरती आपल्याला ही खीर चांगली शिजवून घ्यायची आहे. तर बघू शकता ही खीर आहे ना आता सध्या खूप जास्त पातळ वाटत आहे, पण जसजसं ही खीर शिजायला लागते खूप जास्त मलाईदार होते. खीर भरपूर मलाईदार होण्यासाठी मी तुम्हाला म्हटलं ना याच्यामध्ये आणखी एक साहित्य टाकणार आहे. तर इथे मी 2 दिवसाची साठवलेली साय टाकत आहे. याने काय होईल, आपली खीर आहे ना ती आणखीनच मलाईदार तयार होईल. तर जास्त दिवसाची ही साठवलेली साय टाकू नका, नाहीतर त्याला थोडासा वास लागलेला असतो ना, तर 2 दिवसाची शक्यतो साय टाका, म्हणजे व्यवस्थित अशी आपली खीर तयार होते. आणि साय टाकून ही व्यवस्थित याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे आणि आपल्याला कमी गॅसवरतीच ही खीर चांगली अशी शिजवून घ्यायची आहे. तर मधून मधून काय करायचं आहे, अशी वरती साय येत असते त्यामुळे हलवून घ्यायचं आहे आणि अगदी खालीपासून हलवायचं, नाहीतर काय होतं ही खीर आहे ना ती खाली तळाला लागू शकते. 4 ते 5 मिनिटांमध्येच बघू शकता ही खीर आहे ना ती भरपूर जास्त घट्टही झालेली आहे. पण आणखी अजून हे जे तांदूळ आहेत ना ते शिजलेले नाहीत, त्यामुळे मी आणखी ही खीर आहे ती शिजवून घेणार आहे. तुम्हाला जर या खिरीमध्ये केसर टाकायचे असतील ना तरीही टाकू शकता. मी अशाच पद्धतीने प्लेन बनवत आहे. दुधामध्ये तांदूळ टाकल्यापासून आता बरोबर 8 मिनिटे झालेले आहेत आणि बघू शकता पहिल्यापेक्षा ही खीर आहे ती दाटसरही झालेली आहे आणि पहिल्यापेक्षा कमीही झालेली आहे आणि छान अशी हे दूध आटलेलं आहे आणि बघू शकता अगदी मलाईदार अगदी दाटसर अशी खीर तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने आपल्याला तांदळाची खीर हवी असते. आता इथे मी चेक करून पाहत आहे की याच्यामध्ये जे तांदूळ टाकलेले आहेत ते शिजलेले आहेत का, तर अगदी परफेक्ट आपले तांदूळ शिजलेले आहेत. त्यानंतर खिरीमध्ये टाकलेले तांदूळही चांगले शिजलेले आहेत. त्यानंतर आवडीनुसार इथे साखर टाकायची आहे. मी इथे पाव वाटीत साखर टाकलेली आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता.
त्याचबरोबर परतून घेतलेले ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत. त्याबरोबर पाव चमचा वेलची पावडर टाकलेली आहे. आता आपण जे साहित्य टाकलेले आहेत ना तेही या खिरीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. तर आणखी आपल्याला ही खीर 2 ते 3 मिनिटे छान अशी उकळवून घ्यायची आहे. म्हणजे व्यवस्थित साखर वेलची पावडर मिक्स होते आणि खीर चवीला छान लागते. आता मस्त अशी आपली ही खीर 2 ते 3 मिनिटांमध्ये छान अशी तयार झालेली आहे. साखर आणि वेलची पावडरही मिक्स झालेली आहे आणि वेलची पावडरचा वासही अगदी छान असा येत आहे. बघूनच तुम्हाला कळत असेल की खूप जास्त मलाईदार खीर तयार झालेली आहे. आता मी ही तयार करून घेतलेली तांदळाची खीर सर्व करत आहे आणि बघू शकता अगदी दाटसर मलाईदार स्वादिष्ट तांदळाची खीर तयार झालेली आहे. आता पितृपक्षामध्ये नैवेद्याच्या ताटामध्ये ही तांदळाची खीर अशा पद्धतीने बनवली जाते. ही तांदळाची खीर पुरीबरोबर, चपातीबरोबर किंवा रोटीबरोबरही खायला खूप जास्त स्वादिष्ट लागते. मी ही खीर बनवली ना अगदी 10 मिनिटांमध्ये संपली. तुम्हीही एकदा अशा पद्धतीने बनवून पहा आणि रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपी बरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.